गुड मॉर्निंग, नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे शुक्रवार. इथं सकाळी टिफिनची तयारी चालू आहे. मस्त सगळं कट करून घेतलं आहे, कांदा, टोमॅटो, उभ्या मिरच्या कट करून घेतल्या त्या आणि त्या कढईमध्ये टाकल्या. इथे मी छान मस्त कांदा बारीक कट केलेला आहे, तो पण छान मस्त परतवून घेते मैत्रिणींना. आणि कांदा छान परतवून घ्यायचा असा आणि त्याच्यातच मीठ टाकले थोडंसं, कारण मीठ कसं टाकलं की कांदा परतायला मदत होते. नंतर टोमॅटो टाकून घेतले छान आणि बारीक कट केलेलं. इथे थोडीशी हळद टाकली आहे आणि छान सगळं असं मॅश होऊन द्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची, आधी थोडी टाकणार आहे नंतर थोडी. आणि इथे दोन अंडी मस्त फोडून घेतलेली, कारण मला आज बनवायची होती बुर्जी ह्यांच्या टिफिनसाठी. तर इथे मी असं मस्त अंड्याची बुर्जी केली, मस्त दोन अंड्यांची, आणि वरतून परत कोथिंबीर. इथे छान मस्त चपात्या केल्या, मस्त टम फुगलेल्या अशा फुलके टाईपच केलेल्या थोड्याशा, पण कसं थोडंसं तूप लावून देते मी फुलक्यांना, तर मग त्याच्यासाठी कसं. आणि गॅसवरती नाही भाजत आहे, कारण यांना आवडत नाही खाली गॅसच्या आचेवरती भाजलेलं, मग तव्यातच मी हे करते. तर मस्त असे टम फुगलेले चपाती, फुलके, काय पण बोलू शकता तुम्ही यांना. आणि आमचे कसे गावचे गहू आहे, त्यामुळे छान चपात्या आणि टेस्टी पण लागतात ते, मस्त येतात असे. आणि बनवायला एवढे मला तर किती पण बनवल्या कंटाळा येत नाही असं चपात्या वगैरे बनवायला, कारण कसं कुठली गोष्ट चांगली आणि परफेक्ट बनली ना तर बनवताना कंटाळा येत नाही मैत्रिणींनो. आणि माझं कसं दोन तासात सगळा स्वयंपाक आवरून जातो, तर तुम्ही पण ह्या रीतीने केला किंवा ह्या पद्धतीने केला तर तुमचं पण आवरून जाईल. मस्त सकाळी उठून मग आम्ही गरम पाणी वगैरे घेतलं, तरी पण मी साडेसातला उठते, गरम पाणी पिणं, त्याच्यात वॉशरूमला जाऊन बिवून येऊन मग नंतरून पीठ बीठ मळून ठेवते, भाजी कट करून घेते आणि मग असं सगळं काही इथे पटापट. आणि हे लाचचं थोडं पीठ उरलं होतं, त्याच्यामुळे थोडीशी एक मोठीच करून घेतली. आणि नंतर इथे नाश्त्याची परत तयारी, पोहे बनवायचे होते आणि इथे तेल छान टाकून घेतले, थोडेसे शेंगदाणे टाकले ते एक आठ दहा, मला आवडतात म्हणून, ह्यांना आवडत नाही आहे.
आणि मग काय अंधारात हे करायचं का?
त्याच्यातच मिरच्या कट करून टाकून घेतल्या, बटाटा टाकला बारीक कट केलेला, थोडेसे मटार टाकले, कांदा टाकला आणि मीठ टाकलं. आणि आता कसा सीझन चालू आहे वाटाण्याचा वगैरे, तर छान मस्त मी सोलून मग हे करून ठेवलेले आहेत उकळून वगैरे फ्रीझरमध्ये, तर बरे पडतात असे. इथे छान मस्त पोहे भिजवून ठेवले होते आधीच, साईड बाय साईड करतच असते मी असं बाजूबाजूला, एक झालं की एक बॅक टू बॅक कामं चालू असतात. तर मस्त इथे मी असं छान इथे पोहे टाकून घेतले आणि एकदम सुट्टे आणि फडफडीत पोहे होतात. आता मी पोहे वापरते तर कधी कधी सुट्टे आणते, नाही तर मग कधी कधी फॉर्च्यूनचं ते ब्रँडचं असतात ते मग फॉर्च्यूनवाले घेते. पॅकेटवाले शक्यतो पोहे छान लागतात ते आणि मस्त पण बनतात ते बनवताना. इथे थोडंसं जास्त हलवायचं नाही, थोडं इकडून तिकडून करून मस्त झाकण ठेवून घ्यायचं त्याला.
एक वाफ मस्त काढायची झाकण ठेवून. परत त्याच्यावरती कोथिंबीर टाकली आणि कोथिंबीर पण स्वस्त आहे आणि पोह्याला कशी कोथिंबीर असली ना भरभरून. आता ओलं खोबरं होतं नारळ पण मी फोडला नाही. मस्त इथं लिंबू टाकून घेतलं, नाही तर ओलं खोबरं आणि कोथिंबीर वगैरे असली ना का अप्रतिम लागतात पोहे मस्त. आणि मस्त असा पोह्यांचा नाश्ता मैत्रिणी बनवून झाला. तुम्ही पण या खायला. मस्त प्लेट सर्विंग केली, यांच्यासाठी प्लेट भरली, यांना पोह्यांचा नाश्ता. इकडे चहा ठेवून घेतला ताबडतोब. असं लगेच मी तयारी करून ठेवते, एक उतरेपर्यंत दुसऱ्याची तयारी डन झाली पाहिजे. आणि इथं प्लेटिंग यांना नाश्त्यासाठी प्लेट तयार केली आणि मस्त इथे टिफिन भरायला परत चालू केला यांचा. इथे टिफिनमध्ये तीन फुलके दिले ते, मस्त बुर्जी आणि साईडला लगेच काकडी पण कट करून ठेवली होती, तर मग काकडी पण लगेच टिफिन साईडला भरायला यांचं चालू केला. मैत्रिणी असं फटाफट जर कामं केली तर तुमचा पण एक तासात स्वयंपाक होईल. आता मी हा दोघांसाठी केला, ह्याच्यातच थोडंसं अजून एक कांदा कापला, एक टोमॅटो की वाढून होऊन जाईल तुमचं पण. म्हणजे जिथं दोन लोकांचं आहे तिथे चार लोकांचं होऊन जातं, दोनामध्ये तीन ॲडजस्ट हो होऊनच जातात हे. तर अशा पद्धतीने केलं की मैत्रिणी काम फटाफट. इथे छान मस्त चहाला उकळी आली आहे, मस्त आल्याची चहा, आलं वगैरे कुटून टाकून छान असा उकळून घट्ट चहा बनवून घेतला. नंतर नाश्ता करून इथे बघा किचन पण आवरून झालं सगळं, ओटा वगैरे सगळं मस्त पाणी टाकून टाईल्स वगैरे छान अशा धुवून टाकल्या मैत्रिणी. कसं कामावर गेला आपण, कामावरून आलं की मग परत मग कंटाळा येत नाही ना. प्रत्येक गृहिणी अशी कामाला जाणारी असेल तर असं घरातून आवरून गेलं की तिला आल्यावरती घर बघितलं की कसं स्वच्छ दिसलं पाहिजे. सगळं तयारी करून कचरा बिचरा जाताना मी सोबत घेऊन जाते कामावरती, म्हणजे आली दुपारी का मग मला घर सगळं स्वच्छ आणि क्लीन भेटतं, तर छान वाटतं. जेवून फक्त मग दुपारी आरामच करायचा असतो. इथे यांचा सेकंड ब्रेस्ट ब्रेकफास्ट दिला मैत्रिणी यांच्यासाठी.
रिलॅक्स रिलॅक्स, सेकंड नाश्ता. इसमें क्या है? इसमें क्या है? शाम का नाश्ता. <laughs> शाम का नाश्ता.
खाओ खाओ.
हाँ खाओ, एक्सरसाइज भी करो. इसमें टिफिन बैग है, खोल सकते हो क्या? थोड़ी सी हेल्प.
बाबू.
मस्त सॅलड, एक ॲपल आणि टिफिन. वाव, गोड आहे.
हम्म.
वाव. <laughs> म्हणतो बघा.
छान अशी मी पण तयारी केली आणि मस्त आता तयारी करून ह्यांना आज थोडं लेट जायचं होतं, तर मग आम्ही दोघं पण बघा आता साडेदहा वाजले, ते माझं घड्याळ दहा मिनटं पुढे आहे, दहा पंचवीसच झालेले आहे, दहा पंचवीस या तर दहा वीस. मस्त आम्ही दोघं पण बाहेर निघून गेले. हे जाताना मला ड्रॉप करले, त्यांनी मला ड्रॉप केले कामावर जाताना.
आणि उशिरा जायचं असलं की मला हेच कामावरती सोडतात मैत्रिणींनो.
तर मैत्रीण मस्त एक काम तर करून झालंय आणि एका कामात सुट्टी मिळाली आहे, तर बघूया.
आणि एक काम करून झालं माझं.
माझं थोडं बँकेत काम पण होतं, माझं ए टी एम हरवलेलं आहे तर ते बनवायला द्यायचं आहे, त्याच्यासाठी हे मला एकटीला जायला सांगत होते, पण मी एकटी कुठं काही जातच नाही, त्याच्यामुळे आज बघूया आता लवकर काम झालं तर हे बोलले मला तू ये खाली हिल रोडला, समोरच बँक आहे कोटकची. मग मी बोललं तुम्हाला पण वेळ आहे तर तुम्ही पण माझ्यासोबत चला, म्हणजे कसं मला जरा आधार होईल ना, येत आहे ते. आता इकडे मी खाली हिल रोडच्या दिशेने जात आहे, बघूया आता गेल्यावरती. इकडे मस्त बँडस्टँड साईडला हा रोड जातो इकडे, आणि इकडे हे समोर ही मोठी बिल्डिंग आहे ट्रायोसची, आणि इकडे एल्को मार्केट, हिल रोड वगैरे हा एरिया आहे ह्या साईडला. इकडे पूर्ण बांद्रा स्टेशनला रोड जातो हा इकडनं. मस्त शॉपिंग करायला आहे इकडे, सगळं काही फॅशनेबल असतं. इथं समोरच कोटकची बँक आहे. मला एवढा दिवस यांनी जायला सांगितलं, गेले नाही. बघू आता हे सोबत असतील ना तर मग बरं वाटेल. इथेच आहे ऑपोजिटला, इथे समोर कोटकची बँक आहे, इथे जाऊन बघून येऊया.
इथे मस्त माझं बँकेतलं काम वगैरे करून झालं आणि इथून परत आम्ही ह्यांच्या चष्म्यासाठी इथून एल्कोच्या मार्केटमधून परत बाहेर पडत होतो. आणि हे एल्को मार्केट आहे इथे हिल रोडला, खूप छान इथे कपडे वगैरे असतात ते फॅन्सी वगैरे येतात, भरपूर लोक येतात इथे शॉपिंगसाठी. आम्ही पण जातो कधी कधी, पण मला एवढे फॅशनेबल असतात कपडे तर मी एवढं घेत नाही. इथे बाबा हॉस्पिटलच्या दिशेने आम्ही परत आता इकडे लिंकिंग रोडला जाणार आहोत. त्यांना इथे चष्मा बनवायला जायचं आहे तर बोललं लिंकिंग रोडला बघून जाऊया. जाता जाता त्यांनी विचारलेलं, पाठी बनवलं होतं एकदा लिंकिंग रोडच्या ह्याच्यात, तर मग बोललं तिकडे जाऊया. लिंकिंग रोडच्या दिशेने निघालोय मैत्रिणींनो. आता यांचे इथे पण बघा, हे लिंकिंग रोडला मस्त असं मार्केट आहे छान, इथं पण कपड्यांचं, आणि इथे खूप छान कपडे मिळतात, हे शूज वगैरे लहान मुलांचे, मोठ्यांचे, सगळ्यांचे. तिथे पण असतं, आम्ही मार्केटला लिंकिंग रोडला पण येतो आणि फिरण्यासारखं पण येते मार्केट म्हणून फिरायला पण भरपूर आहे. असं सगळं इथं वरती आल्यानंतर बा-, बाजूला नॅशनल कॉलेज आहे, वरती असं ए के एफ सीच्या दिशेने थोडंसं पुढे गेलं की यांचं चष्म्याचं दु-, दुकान आहे तिथे. तर हे बोलले तिथं टेस्ट करून बघतो मंगल, मी चष्मा बनवायला टाकतो. मग तसंच पुढच्या दिशेने आमचा प्रवास चालू. आणि इथे मस्त सगळे दुकानं आहेत, असं छान आहे सगळं आणि खूप छान एरिया आहे मैत्रिणी इकडचा. तुम्ही पण येत जा कधी आल्यानंतर फिरायला.
<laughs> इथं नको रे चपला काढू.
इथे इथे चष्म्याच्या दुकानात गेलो होतो आम्ही, ते काहीतरी सांगत होते मला, तर आतमध्ये जाऊन बघूया आता त्यांना कुठला चष्मा आवडते कुठला नाही, बनवायला काय देतील काय नाही त्याच्यावरती. आता चष्मा मस्त बनवून बघूया.
Even the uh,
ते छान असे गॉगल्स होते, सनग्लास होते, चष्मा पण बनवतात ते. आणि हे असे पण सगळे शोचे पण होते दुसरे, उन्हासाठी वगैरे ठेवतात ते. मस्त होते सगळे सनग्लासेस वगैरे. ब्लॅक कलरचे तर छानच वाटत होते मला बघायला असं. आणि मला जास्त करून सनग्लास असेल तर असा ब्लॅक कलरचा नाही का, पोलीस लोक घालतात तसा, तसंच आवडतं ते. मग परत मैत्रिणी आम्ही ही गाडी बघितली यांनी फरारी, तर बोले मला, बोलले बघ बघ गाडीचा फोटो काढ.
फरारी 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 फरार झाला.
आणि निघालो परत घरच्या दिशेने. आमचा प्रवास चालू झाला मैत्रिणी, कारण हे होते सोबत मला लेट जायचं होतं, त्याच्यामुळे ते घरी येऊन मग बोलले की मी जेवून वगैरे जाईल.
आता दोन दोन असेल तुम्ही
मग टाईम होता तर दीड वाजलाच होता तसा, पण त्यांना अडीचला जायचं होतं.
डोळ्याचा नंबर माणसावानीच आहे, चारशे वीस.
तर बोलले चला मग घरी जाऊया आणि जेवण करू.
किती
काढ फोटो, काढ
इकडून
शांत आहे.
फोटो.
काढ काढ काढ, मस्त फोटो काढा.
आम्ही असंच काटा रोडच्या दिशेने घरी येत होतो. शांत वाटत होतं आज असं बाहेर, माहीत नाही सामसूम वातावरण होतं. एवढी काय अशी गर्दी बिर्दी नाही दिसली आज रस्त्यांना, शांत होतं सगळं. आणि इकडचा पण हा पण एरिया खूप छान आहे.
काय बायकोला घेऊन फिरलो
काटा रोड एकदम शांत वाटतं असं बसायला वगैरे समुद्राच्या किनाऱ्यावर.
तुला कुठे ना काढला. पावणे दोनला मॅच आहे पंधरा मिनिटं.
आम्ही येतो संध्याकाळी तसं, पण डेली नाही येणं होतं, कधीतरी येतो असं येताना वगैरे असं तर येतो मग. वॉकला वगैरे येतात संध्याकाळचे लोक.
काय ते प्रेमाचे दिवस आणि काय ते नंतरचे दिवस.
आता दुपारचा टायमिंग आहे त्यामुळं कोण नव्हतं असं काही. छान मस्त समुद्राच्या किनाऱ्यातून जाताना बघत होतो सगळं असं दृश्य मस्त वाटत होतं बघायला.
आज माणसं कुठे गेले ते?
जेवायला नको जायला त्याला.
जेवतात का?
आपापल्या घरी जेवायला. काय व्हिडिओ काढायसाठी माणसंच पाहिजे ना.
किती भारी असा नजारा आहे समुद्राच्या किनारी. किती पण वेळ बसू शकते. मला तर असं पाण्याच्या कडेला समुद्राच्या किनाऱ्यावर बसायला खूप आवडतं असं. पण असं हे असतील जोडीला तर मग मी जाते, हे नसतील तर जात नाही मी, कारण मला प्रत्येक ठिकाणी यांची सवय झाली. आणि इथे मस्त दुपारी जेवण केलं दोघांनी. रात्रीच्या जेवणात उडदाची आमटी भात बनवला होता. माझं जेवण करून झालेलं इथं. सॅलड बनवलं होतं कोबीचं मस्त. आणि अशा प्रकारे मैत्रिणींना आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की.